नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. निवृत्तीवेतन तसेच कुटुंब निवृत्तीवेतन संदर्भात राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून आज दिनांक 11 जून 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे पाहूयात. ज्या निवृत्तीवेतनधारकांना किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना अतिवार्धक्य किंवा स्मृतिभ्रंश तसेच स्मृतिनाश, अर्धांगवायू तसेच रुग्णशय्याधीनता किंवा अन्य तत्सम शारीरिक व्याधी आणि दुर्धर आजारांच्या परिणामी आलेल्या शारीरिक मानसिक दुर्बल विकलांगता, अक्षमता इत्यादीमुळे त्यांच्या निवृत्तीवेतन विषयक बँक खात्यांचे व्यवहार व्यक्तिशः हाताळणे शक्य होत नसेल, अशा निवृत्तीवेतनधारकांनी वित्त विभागाच्या दिनांक 12 डिसेंबर 2007 रोजीच्या शासन निर्णयानुसार कुटुंब निवृत्तीवेतनाचे प्राधिकारपत्र ज्या व्यक्तींच्या नावे निर्गमित करण्यात आलेले आहे त्या वैवाहिक जीवनसाथीदार व्यक्तींच्या सोबत अनुज्ञेय असलेल्या संयुक्त बँक खाते सुविधेचा प्राधान्याने वापर करावा असे नमूद करण्यात आले आहे. तथापि वरील नमूद परिस्थितीमुळे बाधित असलेल्या निवृत्तीवेतनधारकांचे किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारकांचे वैवाहिक साथीदार देखील अशाच प्रकारच्या शारीरिक मानसिक दुर्बलता, विकलांगता तसेच अक्षमता इत्यादीमुळे निवृत्तीवेतन विषयक संयुक्त बँक खात्यांचे व्यवहार हाताळू शकत नसतील अथवा त्यांचे वैवाहिक साथीदार देखील हयातच नसतील, अशा निवृत्तीवेतनधारक तसेच कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना त्यांच्या निवृत्तीवेतन तसेच कुटुंब निवृत्तीवेतन विषयक बँक खात्यांचे व्यवहार हाताळण्यासाठी भारतीय रिझर्व्ह बँकेद्वारे विहित कार्यपद्धती किंवा प्रमस्तिष्कघात, मानसिक मंदता आणि बहुविकलांगताग्रस्त व्यक्तींच्या कल्याणासाठी राष्ट्रीय न्याय अधिनियम 1999 अंतर्गत पालक नियुक्ती या दोन सुविधांपैकी त्यांना सोयीच्या असलेल्या कोणत्याही सुविधेचा वापर करता येणार आहे. यामध्ये भारतीय रिझर्व्ह बँकेद्वारे विहित कार्यपद्धती सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेली आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.